हे आणलंय म्हणजे केळीचे सोप म्हणतात याला. आता ह्याच्यावर अशा काढायच्या अशा वेणी गजरा बनवायला तीन घ्यायचे गजरे आणि कसले आहेत एवढं आयुष्य
ते जाडं झालं वाटतं.
हम्म पातळ करायला पाहिजे. आपण दाखवायचं बाकी शिवला.
आणि भाऊ दारू पितो.
बंद कर कॅमेरा. पाहता आता वेणी बनवू. हे बघ मस्त वाटते ना.
हा.
कसा वाटला गजरा सांगा.
आम्ही आम्ही गेलो काल रात्री.
साईबाबांचं मंदिर आहे. तर आता आम्ही आंघोळ केली नाही त्याच्यामुळे आम्ही नाही जाणार. रात्री आलेलो आम्ही पण. अरे बाबा. शुभ सकाळ, शुभ सकाळ मंडळी. आणि हा मनोरीचा इथला दुसरा दिवस आहे आणि मी उठली आहे सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर म्हटलं उठूया आपण, निसर्गाचा स्वाद घेऊया. घरी काय घरी पण असं लवकरच उठतो ना आपण, तर म्हटलं इथे पण लवकर उठूया. तर इथे पण मी उठली आहे. बाकी भाव ते झोपलेत, झोपून दे त्यांना, काही कामाला जातात त्यांना झोपायला मिळत नाही ना. तर मला झोप नाही, मी साडेचार वाजता पण मला जाग आलेली. मग काय करू म्हटलं बाहेर जाऊन, तर मग म्हटलं जाऊया. तर आता म्हटलं जाऊया. तर जरा मी गरम पाणी बघते त्यांच्याकडे भेटते काय, जे रूम मालक आहे त्यांच्याकडे जाते आणि गरम पाणी जरा पिते, कारण मला मला सवय आहे ना घरी गरम पाणी प्यायची. मी चला तर बघूया. आणि त्यांचं हे किचन आहे, जे गाव आहे ना, हा गावच्यासारखं आहे. तर त्याने इथे बघा चूल पेटवली, पाणी तापत ठेवलं आहे आंघोळीला. उठलात बघा तुम्ही बोला मी उठणार, मी उठली सकाळी लवकर. सवय आहे ना लवकर उठायची, ते नाही जमत. मी साडेचार वाजता मला जाग आलेली. हा त्यांचा मागचा परिसर आहे. हे कसं झाड आहे हो, ह्याचं आहे ना जामचं, हे जामचं झाड आहे. गावच्यासारखं आहे, पाटल्या जर असतं ना गावी तसं आहे प्रकार. चला तर घेऊन आली आहे बघा, भाऊने गरम पाणी दिलंय, तर जरा गरम पाणी पिते मस्तपैकी. आणि तुम्हाला थोडंसं आजूबाजूचा परिसर पण दाखवते. हे गरम पाणी प्यायला या, मस्त गरम गरम आहे. आणि इथे थंडी वाटते, म्हणजे थंड वाटते वातावरण. हा का धुराचा वास येतोय पाण्याला.
हे चिकूचं झाड आहे, चिकू धरलंय इथे दिसतंय तुम्हाला, दोन चिकू आहेत. आणि शेगलाचं झाड आहे, शेवग्याचं. कढीपत्ता बघा किती आहे. जात हा कलमी आंबा आहे, खूप धरलंय. म्हणजे हा तयार व्हायला ना खूप वेळ लागणार, खूप दिवस जाणार आहेत. कलमी आंबा हा. आणि असा हा यांचा गावचा परिसर आहे. ह्या सगळ्या रूम आहेत पर्यटकांसाठी, आहे ना भाऊ? चल आडगोळे काढून आहे ना त्याची सोडणं सुका घातली आहे, म्हणजे जेणेकरून चुलीमध्ये त्याला घालता येईल, आग पेटवते. आणि जे नारळाचं झाड आहे ना, वीज पडून तुटलं. खूप सारी केळीची झाडं आहेत. इथून मग दिसतोय सूर्यदेव, सूर्यदेव आलेले आहेत आपल्या डोक्यावर. खूप छान असं ढग आले.
काय मी काय नको.
तर चहा आली आहे सकाळीच आणि आम्ही नाश्ता नंतर उशिरा मागवला, कारण का रात्री जेवलो तेच खूप झालं आहे. आणि आम्ही आणलेले वेफर आहे टाइमपाससाठी या चिंट्याला. वेफर पाहिजे याला, वेफर.
नाही.
कबूतर बघा छान आहे सफेद. आता हे नाश्ता आलाय, भाकरी आहे, आमलेट आहेत आणि पाव आहे आणि मस्त मीठ टाकून कांदा दिलाय. तर हे नाश्ता आहे, म्हणजे आम्हीच सांगितलंय, चुलीवरती भाजलेली भाकरी.
आणि चुलीची भाकरी आहे.
तर आता नाश्ता करून घेतो. कसं आहे रे पार्थ?
एक नंबर.
हळूहळू खा, खायला खूप कंजूसगिरी करतो हा. आता व्हिडिओ काढतोय म्हणून खातोय, आता त्याला चालू ठेवावं लागेल व्हिडिओ खायपर्यंत. हा
नाही.
कायच नको मला.
खातच नाही तो, खूप खायला कंजूसगिरी करतो.
हो, गेला तुम्ही.
मस्त केली आहे, वरती वरती हा वरती मस्त केली असं वाटतंय, खायचं वाटतंय.
केळ धरले, केळी भाजीचं केळफूल तयार झालंय. मंडळी मी आता ही फुलं काढते, आबुलीची फुलं काढते, आबुलीची फुलं आणि गजरा बनवते. आणि हे ना हे घालतात ना फुलांच्या मध्ये मध्ये, ते टाकते.
हा हा तुला येतं गजरा बनवता?
बघूया, बघा एवढी सारी फुलं मिळाली मंडळी. चला आता आपण गजरा बनवूया. पानाचे दोरे घेतले तर त्याला मी असं अंगठ्यात घालते आणि अशी वेणी घालायची. जवळ दाखव रे. हे असं जॉईन केले फुलं बघा, आणि अशी इथे ठेवायची. आणि आपण वेणी कशी घालतो केसांची, तसं ती वेणी घालत जायची. बघते, आम्ही लहानपणी केलेलं, आता मला काय आठवत नाही गावी, प्रयत्न करते.
हे देख
आहे आपली.
आबुलीची वेणी आणि मी एकदम हाय फनी आणि पार्थ एकदम गुणी. आणि काय
आणि काय नाही.
मंडळी, गजरा तयार झालाय मस्तपैकी आपला. हा बघा कसा वाटला गजरा सांगा. कोंबडीची पिल्लं बघ कशी पळत आहेत. मंडळी आता आम्ही ना तलावाला मन मंडळी आता आम्ही तलाव बघायला चाललो आहे. ही मुलगी आहे या गावातली, कपडे धुवायला चालली आहे, तर ती तिच्यावर आम्ही चाललो आहे. तर बघूया तलाव जाऊन आणि नंतर समुद्रावर जाणार आहे. फुगा घेऊन आलाय. <laughs> फुगा कोणी दिला रे तुला पार्थ?
पप्पांनी.
त्याच्या डोक्यावर फोड. अच्छा, पण याच्यात पाणी जमा झालं तर बाहेर कसं पडणार? होल नाही तर. साईबाबांचं मंदिर आहे.
तर आम्ही गेलो काल रात्री.
तर आता आम्ही आंघोळ केली नाही, त्याच्यामुळे आम्ही नाही जाणार. रात्री आलेलो आम्ही, पण काय शूट नाही केलं. आणि कोकिळा छान अशी ओरडते,
ती बघा वरती कोकळी आहे, मला दिसते.
दिसतच नाही कुठे लपले. तलाव बघायला आलं पण एवढं काय खास नाही, म्हणजे स्व स्वच्छ नाही पाणी. इथे कपडे धुतायत, धुवायला आलेत लोक, बघू शकता.
म्हणजे जरा आम्हाला वाटलं.
इथे इथून जायला रस्ता नाही, इथून खाली उतरलो असतो ना, इथे फोटो काढले असते आपण. हे बघा तलाव आहे.
हा
असे इथे कपडे धुवायला आलेत गावच्या माया, गावचे लोक इथे कपडे धुतात. आणि इथे पावसात खूप भरलेलं असणार तलाव.
हा
हे बघ ताटगोळे काढून ठेवले आहेत, याच्या आतमध्ये ताटगोळे आहेत.
कारण ते आपल्या नाही येत.
एक घेऊया ना, त्याला काय होतंय.
आताची हवा टाईट झाली आहे.
अरे या हे मिळालं
काय नाही खोकला.
काय नाही याच्यात टाय टाय ताटगोळे कोणाचे आहे तुमचे? हे कोणाचे आहे? एक दे ना मला काढून, निघतच नाही. चालू ठेवलंयस ना?
यस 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 मिळालं आहे आता आम्हाला.
यस, हमने चुराया एक. <laughs> चलो अभी. किती ताण लागली हो बिचाऱ्याला.
तेच ना, आमच्याकडे पाणी होतं म्हणून ते समुद्राची आलो आहे. आता समुद्र समुद्राकडे चाललो आता आम्ही फुगा घेऊन.
आणि तो सोड, मग तो उडून जाणार समुद्रात.
नाही,
मनोरी बीच बघा मंडळी, मनोरी बीच. आता आता किती वाजले आहेत? किती वाजता आलो आपण? दहा वाजले तर किती ऊन आहे बापरे. इकडे दगडी घेऊन गेलो ना त्या प्लेन
हा उचुक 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 उचुक.
न्यायला पाहिजे. आधी कलर काढून आहे ना असं लिहायला पाहिजे. श्रीराम तो बोलला ते बरोबर आहे.
मी बोलले तर बरं असतं कधी पण.
कसं मस्ती खेळतोय, मस्ती करतोय, मजा करतोय. ए पडशील,
नाही पडणार.
अरे दगडामधनं पडशील उगाच. एक करता दोन. ए पुढे जाऊ नका,
हा काय
कशाला आपण उगाच. ते पाणी आपल्याला कधी ओढून हे सांगू शकत नाही.
काय सांगून कळत
कोणी सुद्धा नाहीये, कोणी सुद्धा नाहीये बीचवर. बघा आम्हीच आहे फक्त, बाकी कोणीच नाही बीचवर. तिथे खूप लांब असे नाही दिसत आहे ना कोण, एक माणूस फक्त दिसतोय मला वाटतं. त्याची मजा झाली आहे. ए चप्पल घाण आहे माझे, शूज घाण घाण आहे.
तू खेकडा खेकडा, तू खेकडा, खेकडा खेकडा.
खेकडा बघ, खेकडा खेकडा पकड पकड, खेकडा पकड.
ओके, मी नाही.
बघ काळे धावू नको, त्याच्यावर पडणार आहे. बघ कालवं, कालवं दिसतायत, कालवं पण ती काढलेली आहे सर्व. तर मी शोध
बघ आता इथं कालव काढतोय. तात्याला टेन्शन आलं आहे. आता चाललं दगड शोधायला. इथं कुठे गेली? इथं आत्या आहे. दगड शोधते पण पिशवी भेटली.
खारं खारं पाणी.
लाट आली, लाट आली, लाट आली, लाट आली. आ. आ. ए, लाट आली. लाट येतच नाही. येत नाही. आली, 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 आली.
त्याच्या पाण्याने आंघोळ करा.
चल तिकडे प्लेन मध्ये चल. तिकडे इकडे तिकडे चल. आत्या तिकडे चल. ए, लाट आली.
मी ते सावलीत येऊन बसली आणि ती दोघं आहे तिकडे. हा बा येतोय पार्थ. हळूहळू धावू नकोस, चपला ठेव तिथे, चप्पल ठेव तिथे, कोण नाही नेणार. हळूहळू दगडावरून हळू ये. बघा परिसर खूप छान वाटते आणि थंड.
दिसतो दिसतो.
मंडळी, आम्ही चाललोय घरी. मस्त भिजलो आहे, शंख जमा केले आहे, भजी खाली आहे, मजा आली. भजी मध्ये. मंडळी, जेवायला बसले नंतर लक्षात आलं मी शूटच नाही केला. तर सुकं चिकन होतं, सु चिकन ग्रेव्ही होती, भाकरी होती, कांदा होता, लिंबू आणि भात, असं सा छान असं जेवण होतं, नॉनव्हेज होतं आणि तर खूप छान असं होतं जेवण. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी पण डाऊन झाली होती. मंडळी, आता घरी जायची तयारी आहे, घरी निघतोय मंडळी. आता आम्ही चहा पाणी वगैरे पिऊन झालंय, चहा पिऊन झालेला आहे पार्थचा पण, तो कप बशी नेऊन देतोय. व्यवस्थित जा, फोडू नको. तो तयारी करून रस्त्यात जाता जाता मला ना एक वृद्धाश्रम आहे आणि आबोलीची फुलं आहेत, बरीचशी कामं आहेत, ते मी करणार आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो, ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आता व्हिडिओ आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या.